ख्रिश्चन धर्म व धर्मगुरूंबाबत बेताल वक्तव्य करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, असा पवित्रा मोर्चेकऱ्यांनी घेतल्याने काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती. आज राहुरी येथे ख्रिश्चन बांधवांच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. सांगली येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केले होते आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात, या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा आणि त्यांना जीवे सैराट पद्धतीने जीवे मारल्यास अकरा लाख रकमेचे बक्षीस जाहीर केले. आमदार पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माबाबत केलेल्या वक्तव्याबाबत राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवाच्या वतीने दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातून हजारोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव, शहराध्यक्ष संतोष चोळके, राजभाऊ आढाव, ॲडव्होकेट डॅनियल ताकवले, गुड्डूभाऊ निकाळजे, आशिष शिंदे, मंगेश साळवे, डॉक्टर प्रवीणराजे शिंदे, सॅम्युअल साळवे, मेघाताई गायकवाड यांनी आपले मनोगते व्यक्त केले. ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी मोर्चेकऱ्यांनी पोलीस ठाण्यासमोर काही काळ ठिय्या आंदोलन केले. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आंदोलकांची समजूत काढून कायदेशीर मार्गाने वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी फादर संपत भोसले, मॅन्युअल गायकवाड, सतीश नन्नवरे, प्रदीप हिवाळे, सुनील शिंदे, सुरेश पंडित, मोजे सरोदे, रमेश पवार, राजू कसबे, अशोक त्रिभुवन, अविनाश सरोदे, विजय सरोदे, गोरख दिवे, निलेश पाटील, नितीन गायकवाड, सायमन ब्राह्मणे, संजय खोतकर, दीपक शेळके, पिंटूनाना साळवे, सुनील चांदणे आदी उपस्थित होते.
अ, ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूनंतर उठलेले एक वादळ, जे गोपीनाथ पडळकर यांनी अ, ख्रिस्ती अ, धर्मावरती केलेले आरोप आणि अ, ख्रिस्ती समाजाच्या धर्मपुढाऱ्यांना मारण्याची दिलेली सुपारी याच्या विरोधात आजचा मोर्चा आहे. जर यानंतर परत पडळकर आणि पडळकर सारखे जे छुपे कोणी असतील, जर त्यांनी परत यानंतर कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह ख्रिस्ती समाजाला उपद्रव करणारे शब्द वापरले, आव्हान केले, चॅलेंज केले, तर आम्ही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी आता तयार आहोत.
येशू ख्रिस्ताने मंदिरामध्ये चाबूक घेतला आणि मंदिरातले व्यापारी हाकलून दिले. जर आमचा पुढारी हे करू शकतो तर आम्हाला मजबूर करू नका की आमच्या हातात पण चाबूक यावेत. आम्हाला मजबूर करू नका, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आणि प्रशासनावरती बसलेले जे अधिकृत लोक आहेत, जे जिम्मेदार लोक आहेत, त्यांच्याकडून असल्या प्रकारचे वक्तव्य वारंवार आम्ही खपवून घेणार नाही. आज पडळकर तुम्ही लॉन्च करणार, उद्या दुसऱ्या कोणाला तरी पाठवणार, हे आम्ही सहन करणार नाही. आणि आम्हीच नाही, आमच्याबरोबर सर्व दलित संघटना आहेत, सर्व प्रकारचे झेंडे घेऊन आमचा पूर्ण समाज जो दलित आहे, जो अठरा प्रकार जातीतला आहे, कारण ऑलरेडी आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणूनच आम्ही आमचे मार्ग शोधलेले आहेत. आम्ही तिथं सुखी आहोत. आम्हाला तिथून पाडण्याचा आणि तिथून काढण्याचा किंवा तिथून हाकलून देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. आमच्यासाठी देव आहेत, परंतु या भूतलावरती काही नामांकित आणि चांगले लोक पण आहेत जे आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला जसे तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि शासन दरबारी आम्ही याच्याबद्दल दखल घ्यायलाच लावू. त्याचं संसदीय पद जे आहे, आमदारकीचं पद ते काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यावर एफ I R झालीच पाहिजे, नाहीतर आंतरराष्ट्रीय लेवलवरती आम्ही ह्या विषयी नेल्याशिवाय राहणार नाही. Thank you.
Rahuri तालुक्यात जो मोर्चा काढला तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये काढलेला आहे. त्यांनी धर ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहोत की आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी, कारण एका महत्वाच्या आणि अतिशय महत्वाच्या अशा पदावर ते असताना असं भाष्य त्यांनी करू नये, हे गुन्हात्मक आहे. गुन्हा त्यांचा हा गुन्हा झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून आम्ही त्यांच्या जीवाची सुपारी न देता त्यांची फक्त पद रद्द व्हावं ही विनंती करण्यासाठी हा मोर्चा राहुरी तालुक्यामध्ये काढण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.